नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की पाणी म्हणजे जीवन, पण पाणी आपल्या आरोग्याला कसं फायदा करू शकतं हे अनेक लोकांना माहीतच नाहीये. आपण दिवसातून किती पाणी पितो, पाणी पिल्यामुळे आपल्या शरीरावरती काय परिणाम होतो, चला तर मग आज आपण या पाण्याच्या महत्त्वावरती चर्चा करणार आहोत. पाणी हे आपल्या बॉडीचं बॅलन्स करण्याचं काम करतं. आपल्या शरीरातील सर्व अवयव योग्य प्रकारे काम करण्यासाठी पाणी हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरामध्ये साठ ते सत्तर टक्के पाणी आहे, म्हणजे जितकं टक्के पाणी पृथ्वीवरती तेवढंच आपल्या शरीरात सुद्धा पाहिजे. सध्या बऱ्याच आजारांची निर्मिती ही पाणी कमी असल्यामुळे होते, कारण पाणी हे शरीराच्या प्रत्येक प्रक्रियेमध्ये भाग घेतं, जसं की blood circulation, digestion, mood control, hormones release, toxic release आणि टेम्परेचर कंट्रोल. या सगळ्यांसाठी पाणी हे आवश्यकच आहे. एवढंच नाही तर पाणी पिणे हे वजन कमी करण्यास सुद्धा मदत करतं. जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा आपला मेटाबॉलिझम सुधारतो आणि आपल्याला कमी भूक लागते. पाण्यामुळे पचनक्रिया सुद्धा सुधारते. दह्यामध्ये पाणी टाकून ते जेव्हा आपण घुसळतो तेव्हा त्याचे ताक बनवतो, ते आपल्या पचनसंस्थेला उत्तेजना देते आणि अन्न सहजपणे पचवण्यास मदत करते. पाण्याचा स्वतःचा असा काही गुणधर्म नाही, पण ते ज्याच्याबरोबर मिसळेल त्याच्यासारखे ते गुण देते. पाणी न पिल्यामुळे पचनाच्या समस्यांचा सामना करावा लागतो, त्यामुळे नियमितपणे पाणी पिणे हे अतिशय आवश्यक आहे. त्वचेसाठी ते फायदेशीर आहेच. पाणी आपल्या त्वचेला हायड्रेट ठेवतं आणि त्वचेतील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतं. त्वचेतील कोरडेपणा हे सुद्धा पाणी कमी असण्याचं लक्षण आहे. त्वचेवरती पाणी न मिळाल्यास ती सुकते आणि तिथे जास्त रेषा तयार होतात. तुमची त्वचा टवटवीत ठेवायची जर असेल तर पाणी हे अतिशय आवश्यक आहे. पाणी पिण्याची योग्य वेळ कोणती बरं? तुमच्या प्रकृतीनुसार सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी पिलं पाहिजे. जेवायच्या अगोदर आणि नंतर कमीत कमी पंचेचाळीस मिनिट पाणी प्यायचं नाहीये. परंतु पाणी असलेले पदार्थ मात्र जेवताना चालतात, ते अतिशय आवश्यकच आहेत. जसं की ताक असेल, रस्सम, सूप, आमटी हे सगळे पदार्थ पचन संस्था सुधारण्यास मदत करतात. आपले अन्न सुद्धा अधिक चांगल्या प्रकारे पचण्यासाठी ते मदत करतात. जेवणाच्या दरम्यान पाणी पिल्याने मात्र पचन संस्थेवरती परिणाम होऊ शकतो. तसेच फक्त कोरडे अन्न खाल्ले तरी सुद्धा पचनावरती परिणाम होतो. तुम्ही सकाळी उठल्यावरती एक ग्लास पाणी पिऊन बघा, तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ त्यामुळे बाहेर काढले जातात. Drinking water in the morning helps detoxify your body आणि दिवसाची सुरुवात सुद्धा तुम्ही ताजेतवाने होऊन करू शकता. अँटी एजिंगसाठी किंवा तरुण दिसण्यासाठी पाणी सर्वात जास्त आवश्यक आहे. पाणी हे शरीरातील हायड्रेशनची पातळी सुधारते आणि त्वचेमध्ये ओलावा सुद्धा देते, ज्यामुळे तुमच्या व्रिंकल्स, एजिंग साइन्स हे सगळे कमी होतात आणि आपल्या शरीरामध्ये कोलेजनचं सुद्धा उत्पादन वाढवतं, ज्यामुळे तुमची त्वचा उजळ, मऊ आणि लवचिक राहते. आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन्स किंवा विषारी पदार्थ किंवा अशुद्ध पदार्थ बाहेर काढण्याचं काम हे पाणीच करतं. आपल्या शरीराला साफ करण्याचं सुद्धा काम ते करतं. पाणी कमी पिल्यामुळे युरिन रिझल्ट्स कमी होतात आणि शरीरातील विषारी पदार्थ हे साठू शकतात. पाणी हे डायबिटीससाठी सुद्धा चांगलं आहे, कारण ते ब्लड शुगर लेवल्स कमी करण्यास मदत करते आणि आपल्या शरीराला हायड्रेट ठेवून त्यांची कार्यक्षमता सुद्धा सुधारतं.
आता रोज किती पाणी प्यावं? रोज किती पाणी पिणे हे प्रत्येकाच्या प्रकृतीवरती अवलंबून आहे, शरीरावरती अवलंबून आहे. परंतु साधारणतः प्रत्येक व्यक्तीला कमीत कमी आठ ते दहा ग्लास म्हणजे दोन ते तीन लिटर पाणी पिणे आवश्यक आहे. पाणी किती प्यावं हे तुमच्या कामाच्या स्वरूपावरती, तुमच्या त्रिदोष सिद्धांतावरती, प्रकृतीवरती, शरीराच्या आकारावरती, वजनावरती सुद्धा अवलंबून आहे आणि तुमच्या आजारानुसार सुद्धा ते प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. एकंदरीत काय तर मित्रांनो, पाणी हे आपल्या शरीरासाठी सर्वात उत्तम स्रोत आहे, अमूल्य स्रोत आहे. त्याची योग्य प्रमाणामध्ये जर तुम्ही सेवन केले तर आपल्या शरीराला ते हायड्रेट ठेवू शकतं आणि आपण निरोगी राहू शकतो. पाणी पिण्याची जर चांगली सवय तुम्ही लावली तर तुमचं आरोग्य चांगलं ठेवता येईल. पाणी हे केवळ एक जीवन नाही आहे, तर ते आपल्या आरोग्याचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Gosatva या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या आरोग्याच्या संजीवनीसाठी पाणी प्यायचं मात्र विसरू नका. धन्यवाद.